तुम्हाला दाखवतो. आणि माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. जर माझ्या लाईव्हवरती नवीन कोणी असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकन ही घंटीवाले बटन प्रेस करा मित्रांनो. जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या स्क्रीनवरती माझ्या व्हिडिओचं लोकेशन पाहायला भेटेल मित्रांनो. तर चला तर मग आपण तळ्याच्या साईडला झाडाखाली मेंढ्या बसवलेल्या आहेत ते आपण पाहूया. बघा मित्रांनो, बघा हे जे मेंढ्या आहेत मित्रांनो, पाचशे मेंढ्या आहेत, पाहू शकता मित्रांनो. ह्या मेंढ्या ज्या आहेत पाचशे मेंढ्या आहेत म्हणा. पाचशे मेंढ्या म्हणजे थोडं नाही. आणि ह्या मेंढ्या तळ्याच्या साईडलाच बसवलेल्या आहेत पाणी पाजून. आम्ही पण गुरं घेऊन आलेत, आमची पण गुरी गुरं पाणी पिऊन थांबलेले आहेत, पाहू शकता मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो. बघा, आणि आता ते थोड्या वेळात चहा बनवणार आहेत ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, तुम्हाला समजेल मेंढीच्या दुधाचा कसा बनवता काय तुम्हाला समज दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन ही घंटी दाबायला विसरू नका मित्रांनो. त्या साईडला मित्रांनो जेवण चालू आहे त्याचं. बघा मित्रांनो, मेंढ्या पाहू शकता तुम्ही कसं गावाकडील वातावरण आहे बघा, निसर्गरम्य वातावरणात तळ्याच्या काठी मेंढ्या बसवल्या पाणी पाजून. मित्रांनो आता खूप आपदा होत आहे, पाणी एकतर कुठं पाजवण्याकरता एवढं एवढ्या मेंढ्याला नाही मित्रांनो.
तिथं जाय की म्हाताऱ्याला वाचवते इथं. काय बोलायला करायला मायला भला तू का कपाटाकीत बसताय ते जोरात जोराने मेंढ्या पैसे बसायचं.
त्यामुळे त्यामुळे तळ्यावर पाणी असल्यामुळे इकडंच मेंढ्या येतात, शेळ्या मेंढ्या आणि गुरं ढोरं समजा एका तळ्यावर पाणी पाजवण्याकरता आणावं लागतात मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, ते आता आता त्यांना जेवण करून बसलेले आहेत निवांत. पाहू शकता ह्या साईडला जेवण झाली त्यांचे. आणि आता चहा चहा बनवण्याकरता ते हो काही लाकडाचं फरळ तो बारीक करत आहेत बघा, पाहू शकता.
ए, एक महिना फक्त बकरं सांभाळायचं.
हो का, आता तिथं चुला करून चहा बनवायचा आहे.
मुरडीच्या बाजूला नेऊन दोन्ही बकरे काढ.
तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा, तुम्हाला दाखवतो.
बाजारात जावं म्हणा त्याच्याकडून पैसे घेऊन. ते असं बकरं खात नाही. बकरा खुराक काऊन चालू आहे?
काय करा, चहा बनवायचं काय?
पंचवीस हजाराचं एक आणावं दुसरं.
हो मोतीराम, हो चहा बनवला असतो.
बकरा खुराक चालू आहे.
बघा मित्रांनो,
हा.
काय बोलू तो बकऱ्याला खुराक नाही, आम्ही खुराक चारीत नव्हता.
बकऱ्याला ह्याच्यात खुराक बी चालू आहे म्हणून तयार आहेत म्हणा. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप एवढ्या दिवसात सुद्धा मेंढ्या तयार आहेत, पाहू शकता मित्रांनो.
कसं आहे माय घालते सगळं लागा चोपले कोरडे खावा लहान
बघा किती तयार आहेत मेंढ्या, हो का.
त्या नारानं तर समजा मेंढ्या चाबरे आहेत बघ. धाना बगर तोंडच लावणार नाही, चोरून जाणार नंबर एक.
मग आमच्या तसंच राहतं, आमच्याकडे हुबा देंगा ना.
संध्याकाळ सकाळ रटा असतो. तुम्ही काय बोलायचं?
लईच मेंढ्या वाटायला होतो माहिती
स सवितातच मेंढ्या, एवढ्या मेंढ्या म्हणजे सविणारच की.
हे शेतकरी इकडे लाव. हे शेतकरी आहे म्हणायचं, मेंढ्या गेल्या माहिती अर्ध्या हो का?
त्याच्या आपा ती कोण्या कापसात गेली आम्हाला पताच नाही.
हा हा
कवा तुमच्या मेंढ्यात गेली का? आम्ही आई म्हणाली एकच आली म्हणून तीच घोकालो मी.
हा दोन अर्ध्या
पुन्हा हे ना म्हणते मग अं, तुमची मेंढी गेली म्हणजे बुटी बाप.
कुठे कुठे गेली होती मेंढी?
त्या मसोडात.
मसन वाट्यात का? बर.
मसोडात गेले ते माणसं उपसून काढलं बघ गाडीतून.
<laughs> बघा मित्रांनो, आता चहा बनवायचा आहे, पाहू शकता. तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करत चला मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ही घंटी दाबा मित्रांनो. मी खूप अशा चांगल्या ठिकाणी व्हिडिओ लाईव्ह घेत असतो मित्रांनो, पण कसं आहे, मा मराठी लोकांना कोणी सपोर्ट करत नाही, काय नाही.
बाय तू डामात आलाशी ते चिडल्या खूपच डाम येत आपला काय जास्त नाही.
ते जर तर बनवू लागले तर त्याला समजा कसं सपोर्ट करत नाहीत आणि पुढं पण जाऊ देत नाहीत मित्रांनो. पाहू शकता त्या साईडला आमचे जनावरं थांबलेत पाणी पिऊन. मी पण जनावरं पाजून पाणी पाजवण्याकरता आणले होते, पण इथं मेंढरं दिसले.